कथेचं नाव आहे चतुर इक्कू. जपानची जुनी राजधानी क्योटो येथे एक भव्य बौद्ध मंदिर आहे. त्या मंदिरात पोरवयातील 5 शिष्य हे एका गुरु भिक्खूकडे राहत होते. सर्वात छोट्या शिष्याचे नाव होते इक्कू. तो सर्वात लहान तर होताच, परंतु अत्यंत बुद्धिमान, खट्याळ आणि चतुर होता. एके दिवशी रात्री तो गुरुजींच्या खोलीसमोरून जात असताना त्याला खोलीतून विशिष्ट आवाज आला. त्याला वाटले, अरे हे काय, आत कुणी चोर आहे की मांजर काहीतरी चुटुपुटू चाटत आहे. त्याने हळूच दाराच्या पटीतून आत पाहिले. ते पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले. गुरुजी एवढ्या रात्री उशिरापर्यंत जागून काहीतरी चवीने चाटून चाटून खात आहेत. गुरुजी त्यांच्यासमोर असलेल्या काळ्या घागरीतून हात बुडवून मस्त चाटून काहीतरी खात होते. इकूचे डोळे कुतूहलाने चमकले. इकू म्हणाला, अरे कदाचित मध असावा हा, गोड गोड मध. तो तात्काळ पळत पळत आपल्या मित्रांकडे गेला. त्याने जे काही पाहिले होते ते सगळे काही त्यांना सांगितले. एक मित्र म्हणाला, चला आपणही जाऊ, मधाचा आपला हक्काचा वाटा घेऊया. खरं तर मध लहान मुलांसाठी असतो. सगळे म्हणाले, ठीक आहे चला. पाचही मित्र मिळून गुरुजींच्या खोलीकडे निघाले. गुरुजींची मात्र अचानक या बालशिष्यांना पाहून घाबरगुंडीच उडाली. गुरुजी घाबरून मधाची घागर पाठीमागे लपवत म्हणाले, काय रे, काय झाले, इतक्या रात्री कसे बरे आलात? इक्कू हिमतीने म्हणाला, गुरुजी तुम्ही तर नेहमीच म्हणता कुठलीही चांगली गोष्ट, चांगला खाऊ आपण सर्वांनी मिळून वाटून खायचा असतो. गुरुजी म्हणाले, अगदी बरोबर आहे तुझे म्हणणे इक्कू, पण मग गुरुजी आपण या विचारांशी सहमत आहात तर मग मधाची घागर जी तुम्ही तुमच्या मागे लपवली आहे त्यातून आम्हालाही द्या ना थोडा थोडा मध. गुरुजींना खूप लाजल्यासारखे वाटले. स्वतःला सावरत ते म्हणाले, अरे हे मध, हा हा ह ह, मधासारखं दिसत आहे ना, ते म्हाताऱ्यांसाठीच औषध आहे, अर्धांग वायूसाठीचे. पण हे खूप जहाल औषध आहे, भयंकर जहाल औषध आहे. ते जर का लहान मुलांनी खाल्लं तर त्यांचा मृत्यू मात्र नक्की ठरलेला. मला खूप वाईट वाटतं माझ्या लाडक्या लेकरांनो, मी तुम्हाला ते खायला देऊ शकत नाही, कळलं? ठीक आहे, चला तर मग, खूप रात्र झाली आहे, जा आपापल्या अंथरुणात जाऊन झोपा पाहू. दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी गुरुजी बाहेर पडले. मुलांनी गुरुजी नसल्याची खात्री केली. गुरुजींच्या माघारी इक्कूने गुरुजींच्या खोलीतून मधाची घागर उचलून आणली. आपल्या सगळ्या मित्रांना तो म्हणाला, ऐका मित्रांनो, कुठलाही चवदार खाऊ सगळ्यांनी मिळून खायचा असतो. ही आपल्या गुरुजींची शिकवण आहे. आज मी एक विशेष गंमत तुम्हा सर्वांना खाऊ घालणार आहे. एका मुलाने उत्सुकतेने विचारले, मध खाऊ घालणार आहेस का? कुठे आहे मध? इकू म्हणाला, या घागरीत आहे मध. परंतु गुरुजी तर म्हणत होते हे महाभयंकर जहाल औषध आहे म्हणून, जे लहान मुलांसाठी जहर आहे, ते मध नाही म्हणून. इकू म्हणाला, नाही नाही, हा खरंच मध आहे, जरा चाखून तर पहा. नाही नाही हं, आम्हाला मरायचं नाही, असे सगळी मुलं म्हणाली. सगळी मुलं मध खाण्यास कचरत होती. ठीक आहे, मी एकटाच खाणार मध, असे इकू म्हणाला. आणि इकू सर्वांसमोर एकटाच चवीने मध चाटू लागला. तो मध मिटक्या मारत खात होता, परंतु मरण्याचे काही एक लक्षण दिसत नव्हते. हे सगळे पाहून इतर मित्रांच्या मात्र तोंडाला पाणी सुटले. ते सर्वजण इकूकडे मध मागू लागले. इकूने त्या सर्वांना मध दिला. बघता बघता मधाची घागर रिकामी झाली. परंतु सगळ्या मुलांच्या मनात भीतीने कापरं भरले, कारण गुरुजींना आपण मधाची घागर रिकामी केली हे कळले तर ते खूप रागावतील. परंतु इक्कू मात्र निश्चिंत होता. तो म्हणाला, मित्रांनो, चिंता करू नका, ती जबाबदारी माझ्यावर सोपवा, बिलकुल घाबरू नका. इक्कू अत्यंत बुद्धिमान होता. त्याला एक युक्ती सुचली. गुरुजींचा खोटारडेपणा सिद्ध करण्यासाठी त्याने एक रडायचे नाटक रचले. इक्कूने मंदिराच्या दारातच बसून जोर जोरात रडण्याचे नाटक करायचे ठरवले. गुरुजी परत येण्याची वेळ झाली होती. इक्कू मोठमोठ्याने रडत होता. इक्कूला रडताना पाहून गुरुजी काळजीने म्हणाले, इक्कू, काय झालं बरे रडायला? क्षमा करा गुरुजी, माझ्या हातून फार मोठी चूक घडली. तुमची ती किमती लाल प्लेट माझ्या हातून फुटली, असं इक्कू रडत रडत म्हणाला. गुरुजी जरा रागातच म्हणाले, अरे काय केलंस हे तू? ती प्लेट तर मला प्राणाहून प्रिय होती. इकू म्हणाला, क्षमा करा गुरुजी, माझ्या हातून घडलेल्या चुकीचे प्रायश्चित्त म्हणून मी आत्महत्या करण्याच्या विचाराने मी त्या काळ्या घागरीतले जहाल औषध संपूर्ण खाऊन टाकले. रागाने लाल पिवळे झालेले गुरुजी इकूला म्हणाले, अरे घागरीतले जालिम औषध तू खाल्लंस? गुरुजी बोलता बोलता गुरुजींच्या जबड्याचा वासलेला आ तसाच राहिला. इकू पुढे म्हणाला, त्या औषधाची मी चव घेत होतो तेव्हा माझ्या इतर मित्रांना वाटले मी एकट्याने नको मरायला, आम्हीही तुझ्याबरोबर प्रायश्चित्त म्हणून मरणार. माझ्यासोबत मरण्याच्या विचाराने आम्ही सर्वांनी मिळून ते जालिम औषध संपवून टाकले, परंतु तरीही कोणी नाही मेले. आता लाचार होऊन आम्ही सर्वजण तुमची वाट पाहत रडत बसलो आहोत. आता तुमच्याच हाताने मरण येऊ द्या आम्हाला. आमच्या चुकीचे प्रायश्चित्त व्हायलाच हवे.
चतुर इक्कूचे म्हणणे ऐकून गुरुजींना इक्कूचा खट्याळपणा लक्षात आला. ते अचानक खळखळून हसू लागले आणि म्हणाले, इक्कू, मला माफ कर. खोटे बोलू नये ही शिकवण देत मीच खोटे बोललो, वागलो. ते मध नाही, जहाल औषध आहे म्हणून खोटे बोललो. गुरुजी म्हणाले, तुम्ही कोणीही मरणार नाही आहात माझ्या लाडक्यानो, कारण त्या घागरीत खरंच मध होता. खट्याळ इक्कू म्हणाला, गुरुजी, माझ्या हातून तुमची आवडती लाल प्लेट फुटली हे मी साफ खोटे बोललो. त्याबद्दल मला माफ करा, क्षमा करा गुरुजी. इक्कू म्हणाला, यापुढे आपण सर्वजण खोटे बोलणे सोडून देऊया गुरुजी. खोटे न बोलण्याचा, वागण्याचा गुरु शिष्यांमध्ये समझोता झाला. गुरुजी म्हणाले, माझ्या लाडक्या पोरांनो, मी तर खरंच हात टेकले तुमच्यासमोर. मी हरलो, तुम्ही जिंकलात माझ्या लेकरांनो, असे म्हणत गुरुजींनी प्रेमाने इक्कूला जवळ घेतले आणि म्हणाले, मी तुमचा गुरुजी कसला, तुम्हीच माझे गुरु. तुम्ही मला खोटे न बोलण्याचा धडा शिकवला खरा. गुरुजींनी हसत हसत आपुलकीने खट्याळ इक्कूला जवळ घेतले. हे बघून मित्रांनाही खूप आनंद झाला.